अरे वाह, आखेर दादांनी दिलेला शब्द पाळला. यंग नॅशनल क्रिकेट ग्राउंडचे सुशोभीकरण करण्यासाठी आज अखेर मिळाला हिरवा कंदील. तर प्रलंबित मागणीला मिळाले यश, स्थानिक नगरसेवकांसह क्रिकेट प्रेमींनी मानले आभार. आज फुटला नारळ. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती जोरवा नाका परिसरातली. प्रेक्षकांनो, जोरे नाका येथील यंग नॅशनल ग्राउंडसाठी बऱ्याच वर्षापासून सुशोभीकरण करण्याची मागणी केली जात होती. स्थानिक नगरसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, विशेषतः क्रिकेटप्रेमी असतील, यांनी वेळोवेळी संगमनेर नगरपालिका असेल, आमदार सत्यजित दादा तांबे असतील, तत्कालीन नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे असतील किंवा माजी आमदार बाळासाहेब थोरात असतील, यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून यंग नॅशनल क्रिकेट ग्राउंडसाठी सुशोभीकरण करून मुस्लिम बहुल इलाक्यात स्वच्छ सुंदर असे खेळाचे प्लेग्राऊंड मिळण्याबाबत मागणी केली होती. बऱ्याच वर्षाचा प्रलंबित विषय होता. अगदी मागील वर्षीच्या उम्मत फाउंडेशनने एक टुर्नामेंट भरवली होती आणि त्याच टुर्नामेंटमध्ये आमदार सत्यजित दादा तांबे यांनी उद्घाटन प्रसंगी स्थानिक नागरिक आणि क्रिकेटप्रेमींना तुमचे ग्राउंड सुशोभीकरण करून देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याला आज शेवटी हिरवा कंदील मिळाला आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक पदवीधर आमदार सत्यजित दादा तांबे यांनी सतत पाठपुरावा करत महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास निधीतून 21 फेब्रुवारी 2024मध्ये हा निधी मंजूर करत यंग नॅशनल ग्राउंडला एक चांगली दिशा देत क्रिकेटप्रेमींचा आणि स्थानिक नागरिकांचा, त्याचबरोबर नगरसेवकांचा दिलेला शब्द पाळला. म्हणून आज यंग नॅशनल ग्राउंडच्या प्रभागातील माजी उपनगराध्यक्ष वसीमभाई शेख यांच्या उपस्थितीत, स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते सुशोभीकरणाचे भूमिपूजन करत नारळ फोडण्यात आलेला आहे. आणि आज या ठिकाणी असंख्य नागरिक, क्रिकेटप्रेमी उपस्थित आहेत. या ठिकाणी क्रिकेटप्रेमींनी आणि स्थानिक नागरिकांनी माजी आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित दादा तांबे तसेच दुर्गाताई तांबे, डॉक्टर सुधीरजी तांबे यांचे आभार मानले आहे. तर आमदार सत्यजित दादा तांबे यांनी क्रिकेटप्रेमी आणि स्थानिकांना दिलेला शब्द पाळल्यामुळे एकच वादा सत्यजित दादा अशा घोषणाबाजी करत, फटाक्याची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज या ठिकाणी यंग नॅशनलच्या प्ले ग्राउंडवर एक स्टेडियमचं आणि सुशोभीकरणाचं कामाचं उद्घाटन आज वार्डातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आज करण्यात आला. आमच्या नेत्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याची स्वप्नपूर्ती म्हणून या कार्यक्रमाकडे आम्ही बघतो. साधारण नगरपालिकेच्या वेळेस, निवडणुकीच्या वेळेस दुर्गाताई तांबे यांनी पण आश्वासन दिलेलं होतं की या ग्राउंडचं सुशोभीकरण आणि प्ले ग्राउंड, जॉगिंग पार्क वगैरे ते सगळं आश्वासन दिलं होतं. ती पूर्ती आज झालेली आहे. आज कामाची सुरुवात झालेली आहे. आणि 1.5 वर्षापूर्वी इथं एक स्पर्धेनिमित्त आदरणीय दादा आमदार सत्यजित तांबे यांनी आश्वासन दिलं होतं. मी सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
से 1.5 साल पहले यहाँ पर हमारे दोस्त वसीम भाई ने टूर्नामेंट भराए थे. यहाँ पर जब पदवीधर मतदार संघ के आमदार डॉक्टर सत्यजीत तांबे यहाँ पर आए थे, जब उन्होंने हमारे को आश्वासन दिया था कि यहाँ पर तुम्हारे को प्ले ग्राउंड वगैरह वो करके देंगे. आज उन्होंने वो आश्वासन पूरा करके ये हमारा यहाँ की मंजूरी देकर मैं उनका धन्यवाद करता हूँ.
आज या ठिकाणी जोरवा नाका यंग नॅशनल ग्राउंडसाठी सत्यजित दादांनी जे निधी आणून हे जे ग्राउंड सुशोभीकरणसाठी प्रयत्न केला, त्याचा आम्ही पूर्ण समाजाच्या वतीने व आमचे बारीक पोरं व आमचे क्रिकेट पटूंच्या वतीने त्यांचा आभार मानतो. व या ग्राउंडला फ्री फायर, पबजी खेळणारे पोरं आता अस्सल गेम, असली गेम खेळणार, यासाठी दादांनी जे प्रयत्न केला त्याचा आभार मानतो त्यांच्या.
आज यहाँ पर यंग नॅशनल ग्राउंड का उद्घाटन हो रहा है और ये जो यंग नॅशनल स्पोर्ट्स ग्राउंड का काम की शुरुआत हो रही है और इस काम की शुरुआत के लिए माजी आमदार माननीय बाळासाहेब थोरात साहब, उसी तरीके से विधान परिषद के आमदार सत्यजीत तांबे, इनके नेतृत्व में इसके लिए फंड्स अवेलेबल हुए हैं और ये काम उनके नेतृत्व में हो रहा है. बहुत दिनों से यहाँ के लोगों की एक इच्छा थी कि यहाँ पर एक अच्छा ग्राउंड, प्ले ग्राउंड होना चाहिए और उस प्ले ग्राउंड के होने के वास्ते नामदार बाळासाहेब थोरात और सत्यजीत दादा तांबे, डॉक्टर तांबे, इनके माध्यम से और नगर पालिका के माध्यम से ये ग्राउंड शुरू हो रहा है. और यहाँ के बच्चों की बहुत दिनों से एक ख्वाहिश थी कि एक प्ले ग्राउंड होना चाहिए, तो इसके माध्यम से आज इस ग्राउंड के उद्घाटन का कार्यक्रम यहाँ पर रखा गया था और इस उद्घाटन को, इस काम को जो निधि दिया गया है, मैं उन सभी का शुक्रिया अदा करता हूँ. और उसी तरीके से नामदार बाळासाहेब थोरात, उसी तरीके से इस वार्ड के, इस प्रभाग के नगर सेवक वसीम भाई, सत्यजीत दादा तांबे और बाळासाहेब थोरात, दुर्गाताई, इन
इधर देखो सेठ.